महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधकांच्या टार्गेटवर आहे. विशेषतः उबाठा सेनेच्या नेत्यांनी त्यांना लक्ष्य केलंय. उद्धव ठाकरे यांनी तर देवेंद्र फडणवीस यांना एकतर तू राहशील नाहीतर आम्ही असं आव्हान देऊन हा वाद व्यक्तिगत स्तरावर नेलाय. शनिवारी पुणे येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात देखील उद्धव ठाकरे यांनी शेलक्या शब्दात देवेंद्र फडणवीस यांचा समाचार घेतला आणि फडणवीस यांना ढेकूण अशी उपमा दिली. भाजपच्या नेत्यांनीही उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलं आहे. मात्र एकूणच सामना उद्धव ठाकरे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असाच रंगलाय. 2 दिवसांपूर्वी मुंबईतल्या सभेत बोललो की एकतर तू राहशील किंवा मी राहीन. माझ्या पायाशी कलिंगड ठेवलेलं होतं, त्यामुळे काही जणांना वाटलं की मी त्यांनाच आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण याची संकल्पना उद्धव ठाकरे यांनी सांगितली. मी म्हणजे माझा संस्कारी महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरांचा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान दिलं जात नाही, ढेकणं चिरडायची असतात. कुणीतरी हे आव्हान स्वतःवर घेतलंय. त्यानं सांगितलं माझ्या नादाला लागू नका. मी म्हणतो तुझ्या नादाला लागण्या एवढ्या किमतीचा तू नाहीच आहेस, अशा एकेरी शब्दात उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना लक्ष्य केलंय.
काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात.
पुणे येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उबाठा नेते bhaskar jadhav यांनीही फडणवीस यांच्यावर कठोर शब्दात टीका केली आहे. अनाजी पंतांनी शिवाजी महाराजांचा छळ केला, आजही अनाजी पंत महाराजांचा छळ करीत आहेत असा दावा करतानाच फडणवीस यांनीच महाराष्ट्राची संस्कृती बिघडवली असं bhaskar jadhav म्हणालेत. sanjay raut, सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा. टरबूज आहे हा, अनाजी पंत आहे. मी भर सभागृहामध्ये सांगितलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्यावेळेला 250 कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केले. त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील, सोमाजी पंत असतील, मोरोपंत असतील, आणखीन रावजी पंत असतील, हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा छळ केला. पण तो छळ महाराष्ट्रात आजही थांबलेला नाही. या इथं सभागृहामध्ये आजच्या युगातला अनाजी पंत बसलेला आहे हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं. या टरबुजाबद्दल सांगितलं होतं. या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. मी धन्यवाद देतो, मी धन्यवाद देतो.
shivsena नेत्यांच्या टीकेचे बाण सोसल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव यांचा चांगलाच समाचार घेतला. उद्धव ठाकरे यांच्या मनावरील ताबा सुटलाय, त्यामुळे ते अशी आक्रस्ताळी भाषा बोलत आहे. जेव्हा एखादा व्यक्ती डोके बिघडल्यासारखा बोलतो त्याला उत्तर द्यायचं नसतं, अशा शब्दात फडणवीस यांनी उद्धव यांची बोळवण केली आहे.
असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण
उद्धव shivsena आणि भाजप या सामन्यात दोन्ही बाजूंच्या भाषेचा स्तर बिघडलेला दिसून येतोय. आगामी vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर हा सामना आणखीन चुरशीचा होणार आहे. त्यात भाषेचा स्तर आणखीन किती खाली घालवणार असा प्रश्न पडलाय.